श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला जर प्रचंड धन हवे असेल आणि प्रगती हवी असेल आणि कर्जातून मुक्तता हवी असेल, जीवनात सुख, शांती आणि प्रेम हवे असेल तर स्वामींचा हा मंत्र तुम्ही मनोभावे ऐका आणि मग बघा तुमच्या जीवनात जे होईल ते अकल्पनीय होईल. तुमच्यासमोर हा व्हिडिओ येणे म्हणजे स्वामींची योजनाच आहे, नाहीतर कितीतरी लोक व्हिडिओ पाहतात आणि पुढे जातात. तुम्ही क्लिक करून पाहत आहात तर दैवी शक्तीने भरलेला आहात आणि म्हणूनच स्वामींचा अपमान करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्वामींची सेवा करा, नामस्मरण करा. ते फक्त दुःखातच नाही, आपण सुखातही असलो तरी आपल्या ओठावर नामस्मरण कमी झाले नाही पाहिजे. तेच खरा भक्त आणि खऱ्या भक्ताला स्वामी इतके देतात की त्याची झोळी कमी पडते. परंतु होते काय, जेव्हा आपण खूपच दुःखात आणि संकटात असतो, आपल्याला मार्ग सुचत नाही, तेव्हा आपण नामस्मरण, पूजा, जप वगैरे करतो आणि एकदा का संकटातून बाहेर पडलो की आपण स्वामींना विसरून जातो. मग मंदिराबाहेर गेलो तरी मंदिरात जात नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी जेवढे देतात तेवढे माघारीही घेऊ शकतात. लाखो लोकांची स्वप्न आहेत, तेच तुम्ही स्वामी कृपेने जगत आहात हे लक्षात ठेवा. स्वामींचे नामस्मरण सतत करत चला. आयुष्यात काही क्षण एकांतात घालवत जा आणि त्यावेळी आपण आपल्याशी एकरूप असतो आणि तेव्हाच आपल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला भेटतात. त्यामुळे आपल्याला हवे आहे ते प्रत्येक वेळेस मिळतेच असे नाही, परंतु नकळत बऱ्याच वेळेला आपल्याला असे काही मिळते ज्याची आपण अपेक्षा देखील केलेली नसते. तुम्ही कितीही पुण्य कमवा, कितीही पूजा अर्चा करा, दानधर्म करा, पण तुमच्या नावाने देवासमोर कोण जर रडत असेल तर ज्या ज्या लोकांचे मन तुमच्यामुळे दुखावले गेले असेल त्या प्रत्येक अश्रूची किंमत तुम्हाला द्यावीच लागते. म्हणून विनाकारण कोणाच्याही मन दुखवू नका. माझ्या स्वामींनी कधीही पापी पुण्यवान, देव दानव, भक्त अभक्त, गरीब श्रीमंत, उच्च नीच, अस्तिक नास्तिक, चोर डाकू, साधू संत, कोणीही कसेही पाप अथवा पुण्य करून आलेले असेल, स्वामींनी मायेने प्रत्येकाला जवळ केले व सन्मार्ग दाखवून त्यांच्यावर कृपा आशीर्वाद बरसवला. स्वामींकडे आपण भरभरून मागतो आणि आपल्याला ते भेटले नाही तर स्वामींना आपण दोष देतो, परंतु त्याच वेळी आपलं आपण विचार करावा, आपल्या आध्यात्मिक बँकेत किती पुण्य शिल्लक आहे की नाही आधी ते बघितले पाहिजे आणि आपली पूजा अर्चा, भक्ती, सेवा वाढवली पाहिजे, म्हणजे स्वामी देखील आपले काम लवकरच पूर्णत्वास नेतील. ज्या दिवशी सर्वांची साथ सुटेल परंतु स्वामी आपल्यासोबत असतील तर समजून जा की आपल्याला जे काही मिळणार आहे ते असामान्य आणि कुणाकडेही नसेल असेच असेल, भव्य दिव्य असेल. त्यासाठी स्वामींनी आपल्याला निवडले आहे. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा संयम ठेवा आणि सात्विक भक्ती करा. स्वामींनी वर्षानुवर्ष सोवळ्या ओळ्यात आणि कर्मकांडात अडकलेल्यांना बाहेर काढून योग्य आध्यात्मिक वाट दाखवली. स्वामींनी दाखवलेल्या सन्मार्गावर तुम्ही गेलात तर तुम्हाला हवे आहे ते प्राप्त होणारच. त्यावेळी स्वामींना आपली सेवा प्राप्त होईल. स्वामींचे धरलेले चरण कधीच आपल्याला डगमगू देत नाहीत, व्यर्थ जात नाहीत आणि म्हणूनच स्वामी भक्तांसाठी अशक्य असे काहीच नाही. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.